श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती घेणार आहोत. बघा यासाठी आपल्याला काही खर्चिक गोष्ट नाहीये. अगदी प्रत्येक महिलेची इच्छा असते की आपलं जे वैवाहिक जीवन आहे ते सुखाचं समाधानाचं असू दे, तसेच आपले पतिपत्नी पतीपत्नीचं जे नातं आहे ते एकदम जिव्हाळ्याचं दृढ असावं, एकमेकांचा अगदी डोळे झाकून विश्वास असावा, कोणतेही मतभेद नसावा. तसेच प्रत्येक महिलेची इच्छा असते आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती व्हावी आणि यासाठी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये एक सुपारीचा अत्यंत प्रभावशाली आणि महत्त्वाचा असा उपाय जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आपल्याला काय करायचं आहे. कधी कधी काय होतं आपल्या म्हणजे एवढे पतीनं कष्ट घेतले तरी देखील बघा घरामध्ये आलेला पैसा टिकत नाही, घरामध्ये काहीतरी वादविवाद चालू असतात, मतभेद असतात. तर या सगळ्या समस्या दूर होतील असा हा उपाय आहे. बघा कोणाला वाटणार नाही की घरामध्ये अगदी नवरा बायकोचं नातं सुखाचं असावं, आपला संसार सुखाचा समृद्धीचा असावा. तसेच बघा मग समजा आपले पती एवढे कष्ट घेत आहेत तर मग त्यांच्या प्रयत्नांना देखील यश मिळावं ही प्रत्येकच महिलेची इच्छा असते आणि त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी बघा आपल्याला लागणार आहे या पद्धतीची एक सुपारी. तुम्हाला इथे दिसत असेल सुपारी अगदी बघा अशी घ्यायची आहे, कुठेही किडलेली वगैरे सुपारी घेऊ नका, छान सुपारी घ्या. सुपारी अगोदर पूजेत वापरलेली सुपारी घेऊ नका. यासाठी आपण बघा अगदी एक ते दोन बरं पाच रुपयापर्यंत एक सुपारी आपल्याला सहज मिळून जाईल. बघा दुकानामधून स्वच्छ नवीन सुपारी घेऊन घ्या. सुपारी आणल्यानंतर आपल्याला धुवून काढायची आहे. बघा मी सुपारी ही सुपारी जी आहे ती मी धुवून घेतलेली आहे, धुवून पुसून घेतली आहे. आता हा ही सुपारी बघा किती तुम्हाला मी इथं ठेवून दाखवते. तर आता या पद्धतीने आपल्याला सुपारी घ्यायची आहे. आता ही सुपारी आणल्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, देवघरामध्ये ठेवायची आहे. स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा या सुपारीला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. अगदी आपण प्रत्येक पूजेमध्ये गणपती स्वरूप म्हणून सुपारीचे पूजन करत असतो, एवढं या सुपारीचं महत्त्व आहे. अक्षदा देखील वाहून घ्यायच्या आहेत बघा. आणि इथेच बसून आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे एकशे आठ वेळा पठण करायचे आहे बघा. आणि मग आता आपण ही जी सुपारी इथं ठेवलेली आहे ती मग अभिमंत्रित सुपारी व्हायली आहे.
मग आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे जर आपण पठण केले तर तुम्हाला सांगते कोणत्याही पती पत्नीचं नातं खूप सुंदर होईल. अगदी बघा, तुम्हाला मी तर म्हणेल तुमच्या ओळखी पाळखीचे नक्कीच तुम्हाला विचारतील की असं काय केलंय की बाबा इतकं छान तुमचं चाललंय, इतका सुखाचा संसार, घरामध्ये इतका आनंद. कारण की बघा, जिथे भगवान विष्णूंची सेवा आहे तिथे ज्याप्रमाणे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी, म्हणजे बघा कोणी म्हणतं बघा, कधी कधी आपल्याकडे सहज उदाहरण दिलं जातं, काय लक्ष्मी नारायणाचा जोडा आहे, त्या पद्धतीने नक्कीच लक्ष्मी नारायणाच्या जोड्यासारखा तुमचा जोडाही छान असेल आणि बघा तुमचा संसारही सुखाचा होईल. प्रत्येक बघा कामाला आपल्या नशिबाला म्हणजे आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल, घरात प्रगती होईल, घरातील वादविवाद, आजारपण, दोष, नकारात्मकता खात्रीशीर सांगते मी तुम्हाला नक्कीच दूर होतील. तसेच बघा मग तुम्ही कोणतंही काम असू द्या, पतीचा व्यवसाय असू द्या, नोकरी असू द्या, अगदी आपण शेतकरी शेतकरी राजा जरी असलोत आपण तरी देखील तुम्हाला सांगते आपली एवढी शेतामध्ये प्रगती होईल की खूप प्रगती होईल. त्यासाठी आता काय करायचं आहे, आपण मंत्रपठण तर केलेले आहेत, मग आता ही जी सुपारी आहे ती सुपारी तुम्हाला सांगते आपल्याला काय करायची आहे, एका वस्त्रामध्ये ही सुपारी या अक्षदा सर्व घ्यायचं आणि बांधून एक पोटली तयार करायची आहे. आणि पोटली तयार करून आपल्याला दरवाजाच्या आतल्या बाजूने आपल्याला ही सुपारी बांधायची आहे. अगदी तुम्हाला सांगते, मग आपल्या घरामध्ये कुणीही येऊ द्या ना, त्या सुपारी खालूनच येणार आहे. आणि मग आपल्या घरामध्ये कोणत्याच प्रकारची नकारात्मकता, कोणाची वाईट नजर, हे त्रास आपल्याला होणारच नाहीत, कारण की आपण ही अभिमंत्रित केलेली सुपारी आपल्या दरवाजावरती बांधायलो आहोत. दरवाजाच्या आतून बांधायची बरं, सेफ्टी डोअर वगैरे असेल किंवा आपलं बाहेरून बांधू नका. दरवाजाच्या म्हणजे घरामध्ये आल्यानंतर आपण दरवाजा लावून घेतल्यानंतर जी चौकट वरतून दिसते तिथे बांधा. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय करायचा आहे. बरं आता तुम्ही म्हणताल हा उपाय केला आपण, सुपारी बांधली, मग नंतर ती बदलायची कधी? बघा नंतर तुम्हाला जर वाटलं सुपारी खराब झाली आहे समजा, किडली वगैरे, तर तुम्ही कोणत्याही पौर्णिमेला ही सुपारी बदलू शकतात. मात्र याच पद्धतीने सुपारी नवीन आणा, स्वच्छ धुवून पुसून घ्या, हळदी कुंकू फूल अक्षदा आणि त्याच पद्धतीने आपल्याला दरवाजाच्या आतल्या साईडला बांधून द्या. आता म्हणताल कशा कलर रंगाच्या वस्त्रामध्ये बांधायची, तर पिवळ्या, पांढऱ्या, लाल, हिरव्या कोणत्याही रंगाच्या वस्त्रामध्ये तुम्ही ही पोटली बनवून बांधू शकतात. अशा प्रकारे बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही सविस्तररित्या माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.